लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यातील मतदान आता जवळ येऊ लागलं आहे आणि प्रचाराचा अंतिम टप्प्यामध्ये असतानाच विविध प्रकारचे आरोप आणि प्रत्यारोप होत आहेत. बघितलं तर भाजपा हा अल्पसंख्याक विरोधी पक्ष आहे. भाजपाकडून आरक्षणाला धोका आहे, भाजपाकडून संविधान धोक्यात आहे, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो महाविकास आघाडीच्या माध्यमातून होतोय. खरंच असं आहे का? या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष नामदेव जाधव. जाधव साहेब, आपलं स्वागत आहे आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजमध्ये. काय सांगाल, बघितलं तर आता आपण जसं म्हटलं की भाजपा हा अल्पसंख्याक विरोधी, मुस्लिम विरोधी, दलित विरोधी पक्ष आहे. भाजपाकडून संविधानाला धोका आहे, आरक्षणाला धोका आहे, अशा प्रकारचा प्रचार जो आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये जोरानं होऊ लागला आहे. काय सांगाल?
लोकसभा निवडणूक 2024च्या निमित्ताने सन्माननीय राणेसाहेब, नारायण राणेसाहेब इथले सर्वांचे लाडके आणि प्रतिष्ठित उमेदवार आहेत. निवडणुकीच्या निमित्ताने हा जो संविधान बदलणे किंवा अल्पसंख्याकांचं, आपल्या मागासवर्गीयांचं, अनुसूचित जाती मोर्चा ह्याचं जातीचं सौर हे जाणार, आरक्षण जाणार आणि ते भाजप सत्तेत आलं तर काढून टाकणार, या ज्या वल्गना आहेत किंवा हे जे चुकीचे बिनबुडाचे जे आरोप आहेत ते विरोधी पक्षाचे उमेदवार हे यांचे व त्यांचे कार्यकर्तेच एवढीच ही मंडळी करतात. हे या आरोपात काहीही तथ्य नाही, कारण सन्माननीय देशाचे पंतप्रधान श्री मोदी साहेब हे 10 वर्षे सत्तेत आहेत. त्यांना 10 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांना हेही करता आलं असतं, आरक्षण रद्द करता आलं असतं. संविधानाच्या बाबतीत काँग्रेसने तब्बल 80 वेळा दुरुस्ती केली संविधानात या, आणि भाजपने अटल बिहारी वाजपेयी सन्माननीय पंतप्रधान असताना त्यांच्यापासून फक्त 8 वेळा या बाबतीत संविधानाच्या बाबतीत दुरुस्ती केली. ती संपूर्ण भारत देशाच्या लोकहिताच्या दृष्टिकोनातून जे जे विषय होते, होते त्यासाठीच फक्त 8 वेळा दुरुस्ती केली. परंतु आत्ता जे काँग्रेस पक्ष जे बोंब मारत आहे की संविधान बदलणार, पण त्यांच्या एकूण राजकारणाच्या कारकिर्दीत तब्बल 80 वेळा यांनी त्यांनी संविधानात बदल केला. तो लोकहितास्तव नव्हे, फक्त आपल्या आपल्या सोयीच्या दृष्टिकोनातून हा बदल केला त्यांनी. अल्पसंख्याकाचं आरक्षण, आमचं अनुसूचित जाती मोर्चाचं आरक्षण किंवा नोकरीतील आरक्षण किंवा इतर सगळ्या बाजूचं जे आरक्षण आहे यात कोणताही बदल नाही होणार नाही. याबाबत आमची अनुसूचित जातीच्या लोकांची सगळ्यांची, कार्यकर्त्यांची आणि जनतेची खात्री झालेली आहे की मोदी साहेब याबाबत कोणताही चुकीचा संदर्भ देणार नाहीत, आणखी हे आरक्षण रद्द होणार नाही याची ठाम खात्री आम्हाला झालेली आहे. म्हणूनच आम्ही आज मोदी साहेबांच्या पाठीशी आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आमचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय राणेसाहेब यांच्या पाठीशी अनुसूचित जाती मोर्चाचे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा त्यांच्या पाठीशी आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी संपूर्ण जिल्हा पिंजून काढून मागासवर्गीयांच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या बौद्ध बांधव आणि चर्मकार बांधव यांच्या घरोघरी दिवस रात्र आम्ही त्यांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेऊन त्यांना चिन्हाबाबत, राणेसाहेबांबाबत आणि राणेसाहेबांच्या कामाबाबत, राणेसाहेबांच्या बाबतची सगळी माहिती देऊन त्यांचा राणेसाहेबांचा प्रचार केला आहे आणि तो प्रचार घरोघरी केलेला आहे. आत्ता तो शिगेला पोचला आहे आणि या प्रचाराचं फलित म्हणून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून चर्मकार समाज आणि बौद्ध बांधव यांनी उत्स्फूर्त पाठिंबा सन्माननीय राणेसाहेब यांना दिलेला आहे. आणि तो
याच मुद्द्यावरती विचार असं वाटतंय की पहिल्यांदाच खरं म्हणजे तुम्ही जसं म्हणताय की अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही असाल म्हणा किंवा तुमचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते भाजपाची कमळ निशाणी घेऊन जिल्ह्यातील SC समाजातील मतदारांच्या घरोघरी जात आहे. खरं म्हणजे अशा प्रकारच्या प्रचार यंत्रणा कधी राबवली गेली नव्हती. एक ठोस डोर टू डोर प्रचार यंत्रणा प्रत्येक समाजातील घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी जी काय एक स्ट्रॉंगली भाजपाकडून राबवण्यात येते, त्याला कशा प्रकारचा प्रतिसाद जो आहे तो मतदारांकडून मिळतोय, काय सांगाल?
सिंधुदुर्ग जिल्हा अनुसूचित जाती मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना तिन्ही विधानसभा मतदारसंघातील माझ्या कार्यकर्त्यांना संघटित करून त्यांना वेगवेगळी विधानसभाच्या मतदारसंघवाईज त्यांना कामगिरी देऊन प्रचाराची सुरुवात केली. एक 15-20 दिवसापासून आम्ही अगोदरच सुरुवात केली राणेसाहेबांच्या प्रचाराची. या प्रचारात आम्ही कार्यकर्ता, आमचा कार्यकर्ता प्रत्येक बांधवांच्या, प्रत्येक मतदारांच्या घरी जाऊन आम्ही त्यांचा प्रचार केला. याबाबत राणेसाहेबांच्या उमेदवारीबाबत आणि भाजपच्या कमळ चिन्हाबाबत ही निवडणूक राणेसाहेब कमळ चिन्हावर लढवत आहेत भाजप पक्षातर्फे, याची कल्पना यांना माहिती देऊन आम्ही घरोघरी प्रचार केला. त्याचं फलित म्हणून की काय, हा प्रचार घरोघरी जाऊन केल्यामुळे बांधवांना आज भाजप पक्षाला प्रत्येक बांधवांचा पाठिंबा आहे. अनुसूचित जाती मोर्चाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते आणि सर्व मतदारांचा, दोन्ही बौद्ध आणखी चर्मकार समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे. तसं प्रत्येक ठिकाणी व्यतीत झालेलं आहे, प्रत्येक ठिकाणी त्यांनी ते आपला पाठिंबा दर्शविलेला आहे आणि तशा प्रकारचं आम्हाला राणेसाहेबांना 2.5 लाखाच्या मताधिक्याने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ह्याच्यात जे राणेसाहेब निवडून येणार आहेत त्याच्यात आमच्या अनुसूचित जाती मोर्चाचा सिंहाचा वाटा आहे आणि राणेसाहेबांना ते नक्की 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील याबाबत आम्हाला ठाम विश्वास आहे.
तसं बघितलं तर काय सांगाल की केंद्र सरकार भाजपाचं गेली 10 वर्ष सत्तेमध्ये आहे. आपण ज्या समाजाचं म्हणजे भाजपाचं नेतृत्व करताय जिल्हाध्यक्ष म्हणून, त्या समाजाला अनुसूचित जाती जो काय समाज आहे SC category, त्या समाजाला काय फायदा आला नेमकं? कुठल्या ह्या चर्मकार समाज असतील म्हणा किंवा बौद्ध समाज किंवा महार समाज असतील, यांच्या कुठल्या हिताच्या योजना केंद्र सरकारने राबवल्या असं आपणास वाटतं?
केंद्र सरकारने सन्माननीय मोदी साहेबांच्या सरकारने आणि सन्माननीय राणे साहेबांच्या खात्याकडून विश्वकर्मा योजना ही प्रभावीपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात राबवली गेली, त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. विश्वकर्मा योजनेत 12 बलुतेदारांना विविध योजनेसाठी ते काम करत असलेले, उदाहरणार्थ चर्मकार बांधव चर्मोद्योग करतात, मग त्यांना 1 लाख कर्ज देऊन 5% व्याजाने कर्ज देऊन आणि त्यांना त्याचं प्रशिक्षण आणि त्याचं साहित्य देऊन त्यांना त्या चर्मकार बंधूला किंवा 12 बलुतेदार यांना प्रत्येकाला उद्योगधंद्यासाठी आर्थिक आणि त्यांना जे ज्ञान पाहिजे त्याचं त्यांनी पुरेपूर हे करून त्यांना आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांना उभं केलं आहे. त्यांचा जो मूलभूत जो धंदा आहे करतात ते, उदाहरणार्थ चर्मोद्योग करतात, बुरुडकाम होतं इत्यादी कितीतरी 12 बलुतेदारांचे जे धंदे आहेत, ग्रामोद्योग आहेत, त्या ग्रामोद्योगांना सबल करण्याचं काम सन्माननीय राणेसाहेबांनी केलं. विश्वकर्मा योजनेचा इतका फायदा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांधवांना होतो आहे की आज आमचे जे बांधव अजिबात जे गरीब होते त्यांना आज ते आपला उद्योगधंदा करून आपलं त्यांचं हे होतं. त्या दरम्याने त्यांचंही उत्पन्न वाढलं आणि त्यांचंही उद्योग त्यांना मिळाला, त्यांनाही ग्रामोद्योग मिळाला, त्यांच्याही त्यांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या मुलांच्या पुढच्या शिक्षणासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी त्याच्यातून त्यांना उद्योगासाठी त्यांच्यातून त्यांचा उदरनिर्वाह चालतो.
काय वाटतं आपणास पुन्हा जर की केंद्र सरकार जे काय भाजपाचं आलं, इथे केंद्रीय मंत्री नारायण राणे निवडून आले खासदार म्हणून झाल्यानंतर अनुसूचित जाती समाजाला काय फायदा होईल, आणखीन कुठल्या योजना मिळतील, काय प्रकर्षानं फायदा होईल असं आपणास वाटतं? काय सांगताय तुम्ही मतदारांना नेमकं?
सन्माननीय राणेसाहेबांच्या मागच्या कारकिर्दीत आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागासवर्गीय समाजाची जी विकासाची कामं आहेत ती कामं सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय आमदारसाहेब असतील नितेश राणेजी यांच्या माध्यमातून जी विकासाची कामं आणि शासनाची कामं ही दोन्ही प्रकारची कामं आमची पर्टिक्युलर मागासवर्गीयांची कामं नित्यनेमाने होत चालली. विकास कसा करायचा ते राणेसाहेबांकडून शिकायचं. आमदार साहेबांनी प्रत्येक गावातील आमच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या माणसाची अडचण, विकासाचं जे काम सांगितलं, तात्काळ राणेसाहेब आमदारसाहेब त्या कामाची पूर्तता करतात, त्याबाबत निधी देतात. आज प्रत्येक वाडीत, गावागावीत कुठेही पाण्याची समस्या किंवा रस्त्याचा प्रश्न निर्माण होत नाही. कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघात आम्ही ज्यावेळी फिरलो त्यावेळी आमच्या बांधवांसाठी प्रत्येक गावात रस्ता, वीज, पाणी या गोष्टी प्रामुख्याने आमदार साहेबांनी त्याच्याकडे पूर्तता केलेली आहे आणि आज आमचे बांधव त्याच्यात सुखात राहत आहेत. इतकं आमदार साहेब यापुढे सन्माननीय राणेसाहेब देशात गेले की याहीपेक्षा आणखी ज्या सरकार, केंद्र सरकार ज्या योजना असतील ज्या मागासवर्गीयांसाठी त्या प्रामुख्याने आमच्यासाठी त्याच्या त्या आम्ही हिरिरीने राबवतील आणि आम्हाला 100% आमच्या विकासाच्या बाबतीत सन्माननीय राणेसाहेब आम्हाला नक्की आम्हाला त्याच्यातून पाठिंबा देतील किंवा आमचं ते सगळं हे करतील, एवढं आम्हाला ठाम विश्वास आहे.
सरते शेवटी जसं आपण म्हणताय की आता आजवर त्यांनी योजना राबवल्या चर्मकार समाजाला किंवा म्हणा किंवा जो काही SC कॅटेगरीमधील समाज आहे त्याला आर्थिक उन्नती करण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी त्यांनी मदत केलेली आहेच असं आपलं म्हणणं आहे. त्यासोबतच आत्ता मतदान होऊ घातलेलं आहे, काही तासानंतर अगदी तोंडावरती मतदानाची वेळ येऊ लागलेली आहे. काय आव्हान कराल तुम्ही अनुसूचित जाती मधील समाजाला किंवा अन्य समाजातील घटकांना?
सन्माननीय राणेसाहेब हे केंद्रात मंत्री होते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. या महाराष्ट्राच्या उज्ज्वल भवितव्यासाठी सन्माननीय राणेसाहेबांनी आपलं दिवसरात्र काम केलेलं आहे. त्यात अनुसूचित जाती मोर्चाच्या मुख्य बाबतीत जिल्हाध्यक्ष म्हणून मी खात्रीने आणि विश्वासाने सांगू शकतो की सन्माननीय राणेसाहेबांनी मागासवर्गीयांना त्यांच्या कारकिर्दीत आणि आत्ताही सन्माननीय आमदार साहेबांनी मागासवर्गीयांच्या बाबतीत कोणताही कमीपणा ठेवलेला नाही. त्यांच्या कामात विकासाची कामं असू देत की अन्य कोणतीही कामं असू देत, त्याच्यात साहेबांनी आम्हाला पुढाकार करून आमची कामं सन्मानाने आणि प्रामुख्याने केलेली आहेत. याही पुढे आम्हाला आणि याही पुढे आम्हाला आणि आमच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या सर्व सिंधुदुर्गातील मतदारांना असा ठाम विश्वास झालेला आहे की राणेसाहेब केंद्रात गेले की आमचा 100% विश्वास होणार, आमचा 100% विकास होणार आणि तो राणेसाहेबच करू शकतात. यासाठी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनुसूचित जाती मोर्चा, अनुसूचित जातीचे बांधव, मतदार बांधव यांनी आपला सक्रिय आणि उद्याच्या 7 तारीखला आपलं मत देऊ राणेसाहेबांना कमळ या चिन्हावर बटन दाबून आपलं मत नोंदवून राणेसाहेबांना विजयी करण्याचं नक्की केलेलं आहे.
तर हे होते अनुसूचित जाती भाजपाचे मोर्चाचे जिल्हाध्यक्ष नामदेव जाधव यांनी म्हटलेलं आहे की भाजपा हा अल्पसंख्याक किंवा मुस्लिम विरोधी किंवा SC कॅटेगरीच्या विरोधात नाही आहे, आरक्षण विरोधात तर अजिबातच नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनुसूचित जातीच्या सर्व समाज घटकाला केंद्र सरकारच्या विश्वकर्मा योजना असतील म्हणा किंवा MSMEच्या माध्यमातून केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांच्या माध्यमातून विविध आर्थिक योजना राबवून अनुसूचित जातीतील युवकांना स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आर्थिक सबलीकरण त्यांनी केलेलं आहे आणि यानंतरसुद्धा हे अधिक प्रकर्षानं होतच राहील अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो नामदेव जाधव यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.